आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे माझे हात आणि ही गोष्ट लिहिली आहे विनिता कृष्णा यांनी आणि या पुस्तकाचं प्रकाशन केले प्रथम बुक्स यांनी. माझी बोटं, माझे हात माहितीये का काय काय करू शकतात? ठक ठक, टॉक टॉक, टाळी वाजवतात, टप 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 करतात. अजून काय काय करतात माझे हात सांगू? मग काय, ऐका पुढे. माझे हात घट्ट दोरीला पकडून खेचतात, टेबल ओढतात, ढकलतात, उचलतात. कागद, बूट, पेन, चमचा आणि मोठी गाडी हे सगळं ढकलतात, हे सगळं उचलतात. <laughs> आणि काय काय करतात माझे हात माहितीये? माझे हात स्पर्श करतात मऊ पिठाला, ओलसर साबणेला, खरखरीत ब्रशला आणि टोकदार पिनेला आणि थंडगार पाण्याला. माझे हात आहेत एकदम मजबूत. ते उचलू शकतात वजनदार डबा उंचावर ठेवलेला. पण कधी कधी गडबडच होते, मोठी गडबड होते आणि तो डबा हातातून सटकून खालीच पडतो धडाम करून. मग काय, डब्यातले कागद, बूट, पेन, चमचा, मीठ, साबण, ब्रश, पिन आणि पुस्तकं सगळंच खाली पडतं. आता हे सगळं एकत्र कसं काय करायचं? मग काय, ती पहा, हाताने कमाल केली. कागदाचे बोळे, कागदाचा गठ्ठा उचलला, पीठ गोळा केलं, चमचा जागच्या जाग्याला अडकवला, ब्रश ठेवले, पेन उचलले आणि पिना पण उचलल्या. आणि माहितीये तुम्हाला, माझी बोटे, माझे हात पुस्तक हाताळतात, खटाखट खटाखट पाने उलटतात, पुस्तकातली छान छान चित्र पाहतात. आणि माहितीये का, आणि वेळ मिळेल तेव्हा छान छान गोष्टी पण वाचतात.